कोणता टीव्ही? हा, ब्लॅक अँड व्हाईट चित्र आणणार. सगळ्यांची यायला पाहिजे ना.
चला फोटो चांगला.
आता मंदिर घ्या.
T V twenty four national न्यूजमध्ये हार्दिक स्वागत करीत आहेत. आज हनुमान जयंती आहे आणि यावल तालुक्यातील चावडी नगर या ठिकाणी जे हनुमानाचं मंदिर आहे हे अतिप्राचीन मंदिर आहे आणि एक चांगल्या प्रकारचा आज हनुमान जयंती असल्याकारणाने या ठिकाणी एक उत्साहपूर्ण वातावरणामध्ये जयंती साजरी केली जात आहे आणि त्याचप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन सुद्धा या ठिकाणी केले गेलेलं आहे आणि या संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. गोपाळ चौधरी सुद्धा या ठिकाणी प्रमुख या उपस्थित आहेत. चौधरी, या जयंतीच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
जयंतीचं मी तुम्हाला सांगितलं की बुवा सगळ्या समाजाच्या लोकांनी एक साथ येऊन सण अशा कोणत्याही कोणाच्या समाजाचा असा कार्यक्रम असला तर सगळ्यांनी हजर राहावे आणि हातभार लावून सण पास करावा.
जातीय सलोखा निर्माण व्हावा आणि सर्व धर्मांनी एकरूप होऊन याचे सण उत्सव साजरे करावेत असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेले आहे. आपले हे मंदिर किती वर्षापासून आहे?
चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आमचं, अंग्रेजच्या जमान्यातलं मंदिर आहे.
आपण याचा जुना पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि आता हे आपलं किती वर्ष आहे?
हो, उद्धार. पंचवीस वर्ष आमचं हे.
बरं, आपण एक या ठिकाणी हनुमान जयंती साजरी करत आहात तर या जयंतीच्या माध्यमातून आपण भाविक भक्तांना काय आवाहन करा?
भाऊ भक्तांनी काय बुवा साथ द्यावी सगळ्या गोष्टीचे, कोणाच्या बी समाजाचा असो काही पण असं एकटा म्हणून सगळे कामं करायचे आणि एकट्याने राहावं सगळ्या गोष्टी.
हां हां
सर्वांनी सहकार्य करायचं.
त्यांनी या ठिकाणी एक मोलाचा संदेश दिला आहे की सर्वांनी सर्व धर्म समभाव एकोप्याने या ठिकाणी राहावं आणि एक चांगल्या पद्धतीने आज हनुमान जयंती ते त्यांच्या वार्डामध्ये साजरी होत आहेत आणि सर्व तन्मन धनाने कार्य काम करतायत. सर्व कार्यकारिणी एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एकोप्याने ते काम करत आहेत. याही पुढे जाऊन सांगतो की चांगल्या प्रकारे त्यांनी हे उत्साहपूर्ण वातावरणामध्ये जयंती साजरी करतायत. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. Jogila Surwade, T V twenty four national news.